निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
अवैध सावकारकी मानवतेला काळीमा. सावकारांची वाढलेली मुजोरी कुणामुळं? गुन्हे दाखल होऊन देखील आरोपी का आहेत मोकाट? कुणाचा आहे यांना अभय? साकूर परिसरात खाजगी अवैध सावकारकी फोफावली. अनेकांनी झटपट पैसा कमवण्यासाठी हा धंदा स्वीकारलाय. साकूर गावासह आजूबाजूला वाडी वस्तींवर देखील हा धंदा जोमात सुरू आहे. साकूर गाव ही एक मोठी बाजारपेठ असलेलं गाव, मोठा व्यापारी वर्ग. यात काही व्यापारी कर्जबाजारी देखील झालेत. अनेकांनी सावकारकीच्या जाचाला कंटाळून तथा आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केल्यात. मागील काही वर्षांपासून झालेल्या आत्महत्यांची चौकशी होणं गरजेचं होतं, परंतु पोलीस डायरीला आत्महत्या अकस्मात मृत्यूची नोंद करून खोलवर तपास न करता फाईल बंद केली जाते. या घटना अतिशय दुर्दैवी आहेत. साकूर परिसरात अनेक खाजगी सावकार उदयास आलेत. अनेकांनी नोटरीवर पैसे देऊन जमिनी बळकावण्याचा प्रयत्न करत कायदेशीर ब्लॅकमेलिंग सुरू केलंय. असेच वास्तव पुन्हा एकदा चर्चेत आलंय. साकूर येथील वाकचौरे कुटुंबांचं प्रकरण सावकार किती गलेलठ्ठ बनलेत आणि मुजोर आहेत याचं उदाहरण आपण बघितलंय. हे प्रकरण धगधगत असतानाच आता एकाची शेतजमीन नावावर करून घेऊन तुटपुंज्या रकमेवर लाखो रुपये उकळलेत. अजूनही सोळा लाख रुपयांची मागणी केली जाते. सावकाराच्या जाचाला कंटाळून पीडित युवकानं विषारी औषध पिऊन आत्महत्येचा देखील प्रयत्न केला होता. दैव बलवत्तर म्हणून हा पीडित युवक बालंबाल बचावला होता. ही घटना साकूर जवळील बिरेवाडी गावात घडली होती. बिरेवाडी गावात अल्पभूधारक असलेला शेतकरी मुक्ताराम काशीनाथ सागर याची अवघी वीस गुंठे जमीन बिरेवाडी गावातीलच लालू नारायण ढेंबरे व त्याचा मुलगा योगेश लालू ढेंबरे या सावकारांनी फसवून नावावर केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पीडित सागर कुटुंबाने सावकारांच्या जाचाला कंटाळून अखेर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सहकार मंत्री, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे अर्ज करत न्याय मागितलाय. यावर आता पीडित कुटुंबाने अधिक माहिती दिली आहे.
त्यांचा मुलगा योगेश.
लालू ढेंबरे यांच्या गाडीवर ड्रायव्हर होतो. ड्रायव्हर पोटी मी त्यांच्याकडून एक लाख रुपये घेतले उचलमध्ये. तर उचल घेतली तर ते म्हणले खरेदी खत करावं लागत, गहाणखत करावं लागत. गहाणखताच्या नावाखाली फसून नेलं, पक्क खरेदी खत बनवून घेतलं. बनवून घेतल्याच्या नंतर मी माझ्या बँक खाते number bank of Baroda Dena bank याच्यामधून मी त्याला आर टी जी एस मार्फत तीन लाख अडतीस हजार पाचशे रुपये रिटर्न केले. हे माझ्याकडे पुरावे आहेत सध्या. आणि त्याच्यानंतर त्यांनी नंतर सात लाख वीस हजाराची नोटरी बनवली. सात लाख वीस हजाराची नोटरी बनवली त्यावेळेस मी याला कॅशनी जवळजवळ साडेआठ लाख रुपये दिले हातोहात. त्याच्यानंतर यांनी तिसऱ्यांदी नोटरी बनवून घेतली माझ्याकडून. तिसऱ्यांदी नोटरी सगळी गडबडीची ती नोटरी, फार एक रुपयाचा फायदा नाही त्या गोष्टी. त्यांनी तेरा लाख बत्तीस हजार रुपयाची नोटरी बनवून घेतली. बनवण्याच्या नंतर सगळ्या गोष्टी त्यांनी ज्या नाही करायच्या त्या मला तकलीफ दिली. दोन तीन महिने त्याच्या मागं पळायला लावलं, झटे घालायला लावले, सगळ्या गोष्टी करायला लावल्या त्यांनी. मला त्याच्या टेन्शन पाहिजे का मला औषध घ्यावं लागलं. मी लोणी प्रवरा येते ना, प्रवरेमध्ये मी ॲडमिट होतो एक पाच सहा दिवस. मला तिथं बी चाळीस पन्नास हजार रुपयाला फटका बसला. त्याच्यानंतर मी गावातला एक प्रतिष्ठित माणूस आहे त्या लोकांकडे गेलो तर त्यांनी सुद्धा मला काही न्याय त्या पट्टीत दिला नाही. आता मुळात हे काय होते, गावगुंडांमुळं गाव गावच्या हे प्रेशरमध्ये राहतात आणि गरिबातल्या गरिबांना न्याय मिळून देते नाही, हा विषय या लोकांचा. पण मला एक माझं म्हणणं असं आहे का मला न्याय मिळावा, कारण माझे पुरावे सगळे भक्कम आहेत. यांनी नोटरी केली बारा एक तेवीसला, त्याच्यावर तारीख टाकली एक एक तेवीस. त्याच्यानंतर यांनी काय केलं, कुणी साक्षीदार नाही, कुणी काहीच नाही, मला दारू बाजूनच हे काम केलेले आहे.
हं.
त्याच्यानंतर ही सही आहे लालू नारायण ढेंबरे, ही सुद्धा डुप्लिकेट आहे.
हं. हं, हं.
साक्षीदार तर दोन्ही बी नाहीच आहे त्याच्यात, पण लालू नारायण ही सही सुद्धा डुप्लिकेट आहे.
हं.
कारण सही ही योगेश लालू ढेंबरेने केली असं कारण हां.
मग ती सही कोणी केली? दा हं, हं.
त्याच्यानंतर माझ्याकडे इंडेक्स हा स्टॅम्प आहे, त्या इंडेक्सवर ही सही का, ही सही बघा ही कशी वाटती आणि याच्यावरची सही का पूर्ण घोटाळ्याचं काम आहे,
हं. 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 हं, हं. बरोबर.
पूर्ण लबाडीचं काम आहे टोटल. त्याच्यामुळे ही फसवणूकच आहे नोटरी.
नाही, पण मग दस्त केलेला होता अ, खरेदी खत त्यांनी रजिस्टर रजिस्टर खरेदी खत केलं ते एक लाख पाच हजाराचं केलं, तर मग त्या परत डबल नोटरी करायचं कारण काय होतं?
एक तर आता त्याने काय माझ आता त्याचा ड्रायव्हर असल्यामुळे तो दारू पाजायचा.
हं.
मी पाचशे सहाशे रुपये रोजानं त्याच्या कामाला होतो.
बरं.
मला काही कधी त्यांनी पैसा दिला नाही, अडका दिला नाही.
हं.
फक्त दारू पाजणे, त्याचं काम भागून घेणे, वरून मला सांगायचं चल गाडीचं काम आहे, हे काम आहे का, हे फालतू उद्योग करून आणि ह्या नोटऱ्या कर, हे कर, खरेदी खत करून घे, हे सगळे मी ना गैर फायदा घेतला त्यांनी माझ्यावाला.
हं. हं. हं, हं. तुम्ही खरेदी खत करून देताय याला, म्हणजे त्यावेळेस तुम्हाला माहीतच नव्हतं खरेदी खत करताय.
नाही, मला माहीतच नाही ना त्या गोष्टी, मला माहीतच नव्हते यांनी काय काय घडवलंय तो प्रकार दोन हजार अठरापासून त्यांनी मला कळूनच दिलं नाही दारूच्या नशेमध्ये.
हं. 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 तुम्हाला हातोहात किती पैसे दिले बरं त्याने आता?
मला हातोहात काय त्यांनी ते एक लाख रुपये आपण उचल घेतली होती त्याच्याकडून, पण मी त्याच्या पोटी स्टेटमेंट काढलं तर मी त्याला आत्तापर्यंत एकोणीसला सदुसष्ट हजार पाचशे लालू नारायण डेंबरेच्या नावावर टाकले.
हां, हां. हं. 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 हं.
त्याच्यानंतर त्यांनी मला एक दुसरं नाव सुचवलं होतं, ह्या अकाउंटवर टाक, ते सलग एंट्री यांच्यावाली आर टी जी एसची सतीश बाबाजी भोसले याच्या नावावर सदुसष्ट हजार पाचशे टाकले.
हं. हं.
त्याच्यानंतर हा सत्तावीस अकरा एकोणीसचा महिना आहे, त्याच्यानंतर तेवीस बारा म्हणजे साधारण एक वीस पंचवीस दिवसांनी परत दोन लाख तीन हजार पाचशे रुपये लालू नारायण डेंबरेच्या याच्यावर गेलेत, अकाउंटवर गेलेत माझ्याकडून.
हं. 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 हं, हं.
त्यांनी एवढे पैसे काढलेत माझ्याकडून. त्याच्यानंतर मी त्याला जवळ सात आठ लाख रुपये दिले,
कसे दिले ते?
कॅशने दिले मी, अशा हातोहातच करून त्यांनी आपल्याला तकलीफ देऊनच आपल्याकडून काढले ते.
हां, मग हं, हं.
त्याच्यात मग मंडळीचं हे सोनं आहे, हे बघा, हे सगळं बाजारी आहे टोटल, हे मोडून ते पैसे त्याला पोस्ट केलेत.
हं. हं, हं. हं. हं.
आमच्याकडे काहीच राहील नाही, आम्ही फक्त न्याय माग मागवतोय आणि आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
हं.
माझी जमीन माझ्या नाव होणं गरजेचं आहे आणि ते झालं पाहिजे. माझं असं दुय्यम निबंधक साहेबाला असं म्हणणं आहे. मग त्याच्यानंतर मी संगमनेर दुय्यम निबंधक साहेबांना बी माझ्यावाले सगळं म्हणणं मांडलेलं आहे, त्यांनी मला न्याय द्यावा.
हं. हं.
तसेच मी पालकमंत्री, त्याच्यानंतर मुख्यमंत्री यांच्याकडे सुद्धा माझं पूर्णपणे मत मांडलेलं आहे, सगळ्या गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहे.
हं.
फक्त मला न्याय मिळावा अशी माझी अपेक्षा आहे.
हं.
माझा नवरा खूप दारू पितोय आणि दारूच्या आहारी जाऊन दारूच्या व्यसनामध्ये ह्या लालू नारायण ढेंबरे यांनी खूप गैरफायदा घेतला आहे. त्यांच्या गाडीवर काम करत असताना या लालू नारायण ढेंबरे यांनी माझ्या नवऱ्याने त्यांच्याकडून एक लाख रुपये घेतले आणि त्यांनी त्या त्यांना सांगितलं की तुम्ही म मला आता पैसे मागं करावेत. मग माझ्या नवऱ्याने त्यांना परत पैसे मागं केले, पण त्यांना ते काही हे झालं नाही. त्यांनी परत त्यांच्याकडं पैशाची मागणी केली. परत त्यांनी त्यांना आठ लाख रुपये दिले आणि आठ लाख रुपये दिल्यानंतर ते नंतर परत बोलायला लागले की सा सा तेरा लाख रुपये आम्हाला पाहिजे, तेरा लाख रुपये पाहिजे, नाही तर खरेदी खत आम्ही करून देणार नाही.
जमीन खरेदी खत करा.
त्यांना फसवून त्यांनी खरेदी खत करून घेतलं त्यांच्या नावावरती.
साकूर परिसरात सावकारकीचं मोठं पेव फुटलंय. अवघ्या तुटपुंज्या किमतीवर जमिनी व राहते घर हे सावकार गहाणखताच्या नावाखाली सर्रास बळकावत आहेत. असे अनेक प्रकरण आता समोर येत आहेत. अशा या सावकारांची दहशत साकूर परिसरात मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यांना मोठं राजकीय पाठबळ मिळत असल्याने यांची दहशत संपण्याचं नाव घेत नाहीये. खाजगी सावकारकीच्या जाचाला कंटाळून मुक्ताराम सारखे अनेक तरुण आत्महत्या करण्याचा विचार करत आहेत. अनेक शेतकरी भूमिहीन झालेत, परंतु या सावकारांच्या वासना वाईट असल्यानं अनेकांना बेघर होऊन भूमिही भूमिहीन होण्याची वेळ आली आहे. Rajsatta news bureau, Sakur Birewadi.